गोपाळा फाउंडेशनच्या वतीने परभणीतील वेगवेगळ्या माध्यमातून संतोष भाऊ खराटे यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून कोणत्याही व्यक्तीचा वाढदिवस किंवा इतर सामाजिक कोणत्याही जयंती उत्सवामध्ये एक गोरगरिबांसाठी व किंवा हाकेला ज्या लोकांना खरंच गरज असते, विद्यार्थ्यांना असो किंवा कोणत्याही क्षेत्रात असो. आज योगायोग असा आहे की संतोष भाऊ म्हणजे गोपाळा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ एक सामाजिक चळवळीत अग्रेसर असून बी त्यांनी असा उपक्रम ठेवला की आज म्हणजे अपंग व्यक्ती असणाऱ्या त्यांच्या आई आणि दोन मुली येतात, त्यांच्यासाठी वह्या, पुस्तक, दप्तर म्हणजे जे शैक्षणिक साहित्य लागत आहे, अशा दृष्टिकोनाने की म्हणजे प्रत्येक व्यक्तीने कोणताही वाढदिवसाला इतर खर्च केल्यापेक्षा असा आदर्श आपण सर्व वेगवेगळ्या माध्यमातून घ्यायला पाहिजे. हेच आदर्श गोपाळा फाउंडेशन आज परभणीतच नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये याचा आदर्शाचा वर्षावास होत आहे. या दृष्टिकोनाने आज त्यांनी दोन बालकांना, एक सातवीला आहे आणि एक तिसरी चौथीला आहे.
सहावीला.
हा, दोघी सहावीला, हा, दोघी जुळवा आहेत.
जुळवा आहे.
म्हणजे योगायोग पहा की जुळ्या बहिणीला आज या ठिकाणी एक सारखे दप्तर, त्याच्यामध्ये पूर्ण साहित्य आहे शैक्षणिक त्यांना लागण्यासाठी. या दृष्टिकोनाने आम्ही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मी राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी त्यांना एक शुभेच्छा वर्षवास आणि या परिवारांना आमच्याकडून हे देणगी स्वीकारली. त्यांनी असं आश्वासन दिलं की तुमच्या लेकरांना म्हणजे 12वीपर्यंत कोणतंही शैक्षणिक साहित्य लागो, असं या दृष्टिकोनाने संतोष भाऊनं आणि त्यांच्या फाउंडेशननं या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. त्यालाही आपण सर्वांनी टाळ्या वाजून स्वागत करावं असे. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे बेटा, धन्यवाद.